ज्याच्यामध्ये तुम्ही सुख शोधताय तिथं सुख मिळणार नाही. आणि सुखाचा निश्चित पत्ता मी तुम्हाला सांगतो, ते तुम्हाला करावं लागेल. महाराज काय करावं लागेल सांगा. आणि महाराजांनी सांगायला सुरुवात केली, म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी. तुम्हाला जर सुख मिळवावं असं वाटत असेल तर त्याकरता मी उपाय सांगतो, तुम्ही देवाची शरणागती करा. महाराज सांगतायत म्हणवणी शरण जावे. या अभंगातला पहिला शब्द आहे म्हणवणी. आता म्हणवणी म्हटलं की पुढे प्रश्न निर्माण होतो, का म्हणवणी? लक्षात ठेवा, अभंगाची सुरुवातच म्हणवणी आहे का ना. म्हणवणी शरण जावे. म्हणवणी म्हणल्याबरोबर का म्हणवणी याचे दोन चार कारण मला सांगता येतील. महाराज म्हणतात तुम्हाला सुख मिळवायचं असेल तर म्हणवणी शरण जावे. या जन्मात जाता येतं, इतर जन्मात जाता येण्यासारखं नाही. म्हणवणी शरण जावे. याच जीवनामध्ये देवाचं भजन करता येतंय, इतर जन्मामध्ये करता येण्यासारखं नाही. म्हणवणी शरण जावे. आणि इतर जन्मात गेल्याच्या नंतर जायचा विचार केला तर ते शक्य होणार नाही. म्हणून महाराज म्हणतात म्हणवणी शरण जावे. बाबा हो, एखादाच गरुड असेल, एखादाच जटायू असेल, एखादाच गजेंद्र असेल की जो पशुपश्वादिकाच्या योनीला गेल्यावर सुद्धा देवाच्या भजनाला लागला. एखादाच जांबुवंत असतील, पण महाराज सगळेच अस्वल, सगळेच वानर आहे का नाही, आणि सगळेच या ठिकाणी प्राणी भगवंताच्या भजनामध्ये किंवा भगवंताला शरण येत नाहीत. म्हणून महाराजांनी शब्द वापरला म्हणवणी. बाबा हो, तुम्हाला सुख पाहिजे का तर त्याकरता मी उपाय सांगतो, म्हणवणी शरण जावे. तुम्ही देवाची शरणागती करा. म्हणजे हरकत नाही. देवाची शरणागती केल्याच्या नंतर काय मिळणार? सुख मिळणार. म्हणजे कुणाला जावे? ऐका ना, म्हणवणी शरण जावे. सुखाकरता तुम्ही देवाला शरणागती सांगितली महाराज. महाराज सांगतात म्हणवणी शरण जावे, तुम्ही शरणागती करा. म्हणजे कोणाची करायची? महाराजांनी शब्द वापरला देवासी, देवाला शरण जा. ऐका ना, देवाला शरण जा हा सामान्य शब्द वापरला महाराज. देवासी हा षष्टीचा प्रयोग आहे महाराज, लक्षात ठेवा. देवाला शरण जा म्हणून सांगितलं, पण गंमत अशी, कोणत्या देवाला शरण जावे? ऐका ना, आता आपल्याच मंदिरात पाच देव बसणार आहे, त्याच्यातल्या नेमक्या कोणत्या जावे? प्रश्न आहे ना महाराज. लक्षात ठेवा, महाराज कुठल्याच विशेष देवाचं नाव घेत नाहीत, पण महाराजांनी सांगितलं मनोवनी शरण जावे, देवासी जावे, देवाला शरण जायचंय. मग कोणत्या देवाला जावे? त्या देवामध्ये तीन प्रकार आहेत महाराज. काही केलेले देव आहेत, काही झालेले देव आहेत आणि काही असलेले देव आहेत. केलेले देव कोणचे आहेत सांगू तुम्हाला. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आसरा, मसुबा, झोटिंग, वेताळ हे सगळे देव केलेले आहेत महाराज. ऐका ना, आपल्या महाराज वर्णन करतात, सेंदरी हेंदरी दैवते कोणती पूजिती भूते केते, आपुल्या पोटाशी रडते मागती सीते अवधान. हे केलेले देव आहेत महाराज. बघा महाराज सांगतात सेंदरी देवते. सेंदरी म्हणजे काय? ज्या देवाला शेंदूर लावला जातो त्याला सेंद्राचा देव म्हणावं. आणि महाराजांनी पुढचा शब्द वापरला हेंद्री. ऐका नाही, सेंद्री म्हणजे काय? ज्या देवाला शेंदूर लावला जातो तो सेंद्राचा. आणि हेंद्रा देव काय भानगडे महाराज? तर जे उरलेला शेंदूर ज्या दगडाला पुसला जातो त्या देवाला कोणता म्हणायचं?
महाराज सेंद्राचा देव तुमच्या कामाला येत नाही आणि जिथं सेंद्राचाच येत नाही तिथे हेंद्रा काय काम करणार आहे तुमचं? कळतंय तुम्हाला? महाराज बोलतात हे केलेले देव आहेत महाराज, केलेल्या देवाच्या नादी लागायचं नाही. दुसरा देवतेचा प्रकार आहे झालेले देव. लक्षात ठेवा, काही जीव देवत्वाला प्राप्त झालेले असतात. बघा, इंद्र, चंद्र, महेंद्र, ब्रह्मादी देवता हे झालेले देवता आहेत. लक्षात ठेवा, हे केलेले देव नाहीत, हे झालेले देव आहेत. देव कशामुळे झाले? त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये तपश्चर्या केली, साधना केली, परिश्रम घेतले आणि परिश्रम घेऊन साधना करून हे देव झाले महाराज. बघा, इंद्र व्हायचं असेल तर ज्ञानोबराने इंद्र होण्याची पद्धत सांगितली का शतमक संपत्ती स्वर्गीची आहे. लक्षात ठेवा, जो जीव शंभर यज्ञ करतो तो शंभरावा यज्ञ संपन्न झाला की तो जीव काय होत असतो? इंद्र होत असतो. इंद्र इंद्र केलेला आहे का झालेला आहे हो? यज्ञ करून झालेला आहे, झालेला देव आहे महाराज. ब्रह्मदेव झालेली देवता आहे महाराज. ब्रह्मदेव होण्याची पद्धत सांगितली का शतएक जन्मा जन्मोनी ब्रह्मकर्मा करी तोच ब्रह्मा आनंद होय. लक्षात ठेवा, एखाद्या जीवानी शंभर जन्म माणसाचे घ्यायचे, ब्राह्मणाचे घ्यायचे, ब्रह्मकुळामध्ये घ्यायचे आणि शंभर जन्म ब्रह्मकर्म करायचं. कोणतं ब्रह्मकर्म आहे? ब्रह्मकर्माचे पूर्वमीमांसेमध्ये सहा प्रकार सांगितले. यजन, याजन, अध्ययन, अध्यापन, दान आणि प्रतिगृह हे षटकर्म जो जीव शंभर जन्म लगातार करतो तो जीव शंभराव्या जन्मी काय होत असतो? ब्रह्मदेव होत असतो महाराज. लक्षात ठेवा, ब्रह्मदेव हा झालेला देव आहे, इंद्र झालेले देवता आहे. म्हणून साधना करून ज्याच्या जीवनामध्ये दिव्य शक्ती प्राप्त झाल्या हे झालेले देव आहेत महाराज. हे झालेले देव तुमच्या कामाला येत नाहीत. तुकोबाराय म्हणतात केलेल्या देवाच्या नादी लागू नका आणि झालेल्या देवाच्या नादी लागू नका. का? कारण झालेले देव सुद्धा दुःखी. लक्षात ठेवा, हे झालेले देव इंद्र रावणाने किती वर्ष बंदीशाळेमध्ये टाकले होते ऐका नाही? जर ह्यांच्याच ठिकाणी सुखप्राप्तीची किंवा ताकद असती तर रावणाने ज्याला बंदीशाळेत टाकलं असतं का हो महाराज? लक्षात ठेवा, म्हणजे हे देवता स्वतः दुःखी आहेत आणि मग दुःखी असणाऱ्या देवतेच्या जर नादी तुम्ही लागलात तर तुमचं कल्याण होईल असं सांगता येत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी महाराज म्हणतात केलेल्या देवाच्या नादी लागू नका, झालेल्या देवाच्या नादी लागू नका. असलेला देव आहे आणि तो कोणता आहे? तो हा देवाचाही देव बळिया माझा पंढरीराव. तुकोबाराय म्हणतात तो देवाचा देव असणारा जो पांडुरंग परमात्मा आहे, नाही घडविला नाही बैसविला, ज्याला कुणी घडविलं नाही, ज्याला कुणी बैसविलं नाही, असा स्वयंपूर्ण असणारा जो भगवान परमात्मा आहे त्या देवाला तुम्ही शरण जा. लक्षात घ्या, महाराज म्हणतात म्हणून म्हणजे का म्हणून कळालं, सुखप्राप्ती करता म्हणून शरण जावे, देवाला शरण जायचं सांगितलं. कोणत्या जावे हे कळालं. केलेल्या नादी लागायचं नाही, झालेल्या नादी लागायचं नाही, असलेल्या देवाच्या नादी लागायचं आहे की नाही? तो हा देवाचाही देव, त्या देवाच्या नादी लागायचं, त्याची शरणागती करायची. म्हणजे कशी करायची?
आहे का नाही? प्रश्न आहे महाराज, कशी शरणागती करायची? तर महाराजांनी सांगितलं सर्व भावे, आहे का नाही, सर्व भावाने तुम्ही देवाची शरणागती करा. आता सर्व भावाने करा म्हटल्याबरोबर एकाने विचारलं सर्व भावे म्हणजे काय? शाणा होता, ते म्हणलं ते काय लय अवघड आहे, म्हणजे काय सोपं आहे सांग. म्हणले सर्व भावे म्हणजे काय? ते म्हणलं चुलत भाऊ, सखे भाऊ, सावतर भाऊ, मावस भाऊ हे सगळे गोळा करायचे आणि एकदाच मंदिरात घुसायचं, याला काय म्हणायचं? सर्व भावे. आहे का नाही? आता ही भावकी गोळा करणं झालं का सर्व भावे झालं? आहे का नाही? असं सर्व भावे होत नाही. सर्व भावे म्हणजे काय? तर सर्व भावे शब्दाचं चिंतन करण्याकरता आपल्या पुन्हा ज्ञानेश्वरीमध्ये जावं लागेल. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ज्ञानोबाराय तुकोबाराय सांगतात सर्व भावाने तुम्ही देवाला शरण जा. आणि सर्व भावाने जायचं म्हणजे नेमकं कसं जायचं याचा विचार सांगत असताना ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतायत, तया अहम वाचा चित्त अंग देवनिया शरण रिग महोदधिका गांग रिगाले जैसे. ज्ञानोबाराय उदाहरण देतात, बाबा हो सर्व भावाने शरणागती करायची म्हणजे कशी करायची? जशी गंगा समुद्राच्या शरण जाते आणि गंगा समुद्राला शरण गेली की जात असताना ती म्हणते का समुद्राचं पाणी खारट आहे, आता मी त्याच्यामध्ये मिसळल्याच्या नंतर गोड पाण्याचं खरट पाणी होणार आहे, आणि मग घागरभर बाजूला ठेवते आणि बाकीचं सगळं मी त्याच्यामध्ये मिसळते. असं नाही महाराज, तुकोबाराय बोलतात तुका म्हणे गंगा
अवघ्या झाल्यावर मी एक माया, हो अवघ्या झाल्यावर मी एक माया,
हो अवघे झाले एक मन, अवघे झाले एक मन.
हरी तुका म्हणे गंगा सागर संगमी, हो अवघ्या झाल्यावर मी एक माया, अवघ्या झाल्यावर मी एक मी.
तुका म्हणे गंगा
सागर संगमी, अवघ्या झाल्यावर मी एक माया, अवघ्या झाल्यावर मी
एक
गंमत अशी, यांना जोडीदार कोणीतरी बघा, ते मागं बिन मोहर बी त्यांनाच म्हणावं लागेल, आहे का नाही? काय सुंदर आवाज आहे. गंमत अशी आहे. महाराज म्हणतायत तुका म्हणे गंगा सागर संगमी अवघ्या झाल्यावर मी एकमय. सर्व भावे शब्दाचं चिंतन ज्ञानोबाराय सांगतात. ऐका, जशी गंगा समुद्राला मिळत असताना सर्वस्व त्या समुद्रामध्ये समर्पित करते, त्या पद्धतीने आपलं सर्वस्व देवाला समर्पित करणं याला म्हणतात सर्व भावे. आणि सर्व भावे म्हणजे नेमकं काय काय येतं याचा विचार सांगत असताना ज्ञानोबाराय सांगतात तया अहम वाचा चित्त आणि अंग हे चार पदार्थ देवाला समर्पित करणं याला म्हणतात सर्व भावे देवाला शरण जाणं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल. बघा, सर्व भावे शब्दाचा विचार करीत असताना ज्ञानोबाराय म्हणतात जशी गंगा समुद्राला मिळते त्या पद्धतीने हा जीव देवाला मिळाला. आणि देवाला मिळत असताना मागं काही ठेवायचं नाही. मग या जीवाच्या जवळ काय आहे देवाला देण्याकरता, तर चार पदार्थ पद्धतीनं सर्व भावे शब्दाचा अर्थ ज्ञानोबाराय सांगतात. बघा, पहिली शरणागती सांगितली अहम. तया अहम, अहम म्हणजे अहंकार देवाच्या चरणावर ठेवायचा. गंमत अशी, तेवढंच आपल्याला जमत नाही, ऐका नाही. लोक म्हणतात महाराज आपलं काही नाही, आपल्यामुळं काही नाही, हे सगळं देव करून घेत असतो. एवढं गोड बोलतेत, पण ते बोलत असताना सुद्धा ह्यांना वाटतंय हे मीच करतोय म्हणलं पाहिजे. बरोबर आहे ऐका नाही. माणसं मोठेपणानं बोलत असतात, हा आपलं काही नाही, हे सगळं देवाचं आहे, देव आपल्याकडून करून घेत असतो. म्हणजे हा सगळं अहंकार रहित माणूस दिसलावा असं माणसं बोलतेत, पण त्याचा सुप्त भावना अशी असते की सगळं मीच करतोय, ही सुप्त भावना आहे. लक्षात ठेवा. ज्ञानोबाराय बोलतात अरे सर्व भावाने देवाची शरणागती करायची का, तर त्यातला पहिला प्रकार आहे तुमचा अहंकार देवाला द्या. महाराज लक्षात ठेवा, काम येश क्रोध येश रजोगुण समुद्भवाहा महाशनो महापापमा विद्येन मिह वैरिणम. काम क्रोध मद मत्सर दंभ आणि अहंकार हे षडरूपीत, आणि या षडरूपी मधला शेवटचा अहंकार सांगितला. लक्षात ठेवा, अहंकारापासून सुरुवातीपर्यंत सगळे घ्यायचे. आणि म्हणून ज्ञानोबाराय सांगतात तया अहम म्हणजे अहंकार देवाच्या चरणावर ठेवा. महाराज आपल्याला जमतं का हे अहंकार देवाला देणं? <laughs> आहे की नाही? अहंकार आपण देवाला देऊ शकत नाही. मी मी केलं, मी मी आहे म्हणून हे व्हायला लागलेलं आहे. महाराज जुन्या काळात आपल्याकडे काही नव्हतं, आमच्या वाडवडिलांनी काही केलं नाही, आता तुला जन्म बी दिला नाही. आहे का नाही? एवढं माणसं बोलते, त्याने काहीच केलं नाही, आता त्यानं काही नाही केलं, तू कसं काय बोलायला लागला? लक्षात ठेवा, अरे त्यांनी सगळं केलेलं असतं आणि म्हणून तुमच्या समोर हे बोलण्याकरता जागा उपलब्ध झालेली असते. माणसाचा सुप्त अहंकार असतो. ज्ञानोबाराय बोलतात सर्व भावाने देवाची शरणागती करा, सुख मिळेल. आणि सुख मिळण्याकरता सर्व भावाने शरणागती करायची, तर सर्व भावाने करायची म्हणजे नेमकं काय करायचं एवढं कळालं तरी भरपूर झालं. लक्षात ठेवा, त्या सर्व भावामध्ये ज्ञानोबाराय पहिला नंबर अहंकाराचा घालतात. तुम्ही अहंकार देवाच्या चरणावर द्या. आणि महाराज जर अहंकार देवाच्या चरणावर दिला तर तो जीव जीव राहत नसतो. तुकोबाराय बोलतात तो जीव
अहंकार गेला तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला.
अहंकार गेला तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे
लक्षात ठेवा, सर्व भावाने शरणागती सांगत असताना अहंकार देवाच्या चरणी द्यायचा आहे. आणि एकदा आपला अहंकार, सुप्त अहंकार देवाला दिला की तो जीव जीव राहत नाही बरं का, तो देव होत असतो. तुकोबाराय बोलतात या अहंकारामुळेच तुम्ही जीवदशेला प्राप्त झाले. लक्षात ठेवा, हा अहंकार देवाला दिला ठीक आहे नाही. कोहम कोहम, मी कोण आहे, मी कोण आहे, असे काही प्रश्न उपनिषदामध्ये प्रश्न विचारले, लक्षात ठेवा. आणि म्हणून तुम्ही कोण आहात तर याचं वर्णन करीत असताना महाराज त्या ठिकाणी उत्तर देत आहे, नाहम मनुष्य नचदेव यक्षाः न भिक्षुर्न चाहम निजबोध रूपाः. लक्षात ठेवा, मी कोण आहे, मी गायक आहे, मी वादक आहे, मी कीर्तनकार आहे, मी संसारिक आहे, मी बाप आहे, मी पोरगा आहे, मी पत्नी, मी मुलगी आहे. ऐका नाही, तुम्ही कधी म्हणतात का मी देव आहे? आपण कसं असू? ऐका नाही, शंका आहे आपल्या मनामध्ये. लक्षात ठेवा, या बाकीच्या फालतू गोष्टीचा अहंकार आपण धारण करीत असतो. तुकोबाराय म्हणतात हे सगळं सोडून द्या आणि त्या देवाच्या चरणावर हा स्वाभिमान आणि अहंकार तुम्ही समर्पित करा. याला म्हणतात सर्व भावे. पहिला विषय सांगितला, सर्व भावाने शरण जा. सर्व भावाने जा म्हणजे देवाच्या चरणावर अभिमान सोडून द्या, अहंकार नष्ट झाला पाहिजे. हा, तुका म्हणे नरकी घाली अभिमान. लक्षात ठेवा, नरकाला जाण्याकरता पाप करायची गरज नाही, नरकाला जाण्याकरता खिसे कापायची गरज नाही, नरकाला जाण्याकरता कुणाचा खून करायची गरज नाही. फक्त अभिमान धरायचा, आपल्यासारखा आपणच. एवढं बी केलं तरी माणूस सरळ नरकात जात असतो मला. हा, त्याला काही कोणी अडवायला उभा राहत नाही पुन्हा. लक्षात ठेवा, महाराज म्हणतात तो अभिमान, तो अहंकार देवाच्या चरणावर ठेवा. सर्व भावी, लक्षात ठेवा, सर्व भावी म्हणजे काय? अभिमान देवाला द्यायचा. सोपं आहे का नाही हो? पैसे द्यायचे म्हणजे अवघड आहे, पण अभिमान देणं सोपं आहे का नाही? पण तेवढं जमत नाही आपल्याला. लक्षात ठेवा, सर्व भावाने शरणागती सांगितली. सर्व भावी म्हणजे अहंकार. मग ज्ञानोबाराय पुढे बोलतात, तया अहम वाचा. पुढची शरणागती सांगितली, तुमची वाणी देवाला द्या. ऐक ना, वाणीचे चार प्रकार आहेत, परापश्यंती, मध्यमानी, वैखरी. लक्षात ठेवा, परावाणी देता येईल का नाही सांगता येत नाही, पश्यंती वाणी देता येईल का नाही सांगता येत नाही, मध्यमा देता येईल का नाही सांगता येत नाही, पण वैखरी द्यायला काय हरकत आहे महाराज? वैखरी म्हणजे ज्या वाणीनं आपण बोलतो ती, आणि ती वाणी देवाला द्यायची. लक्षात ठेवा, सोपं आहे का अवघड आहे हो? हा, नाही जमत आपल्याला. लक्षात ठेवा, माणसं घरात भजन करीत नाहीत, नवल नाही, कीर्तनात सुद्धा भजन करीत नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. बघा, लक्षात ठेवा, आताच दोन मिनिटात बघितलं आपण, वाणी देवाला द्यायचं चालू आहे आणि इथं बसून काही काम नसताना सुद्धा म्हणले का कोणी विठ्ठल विठ्ठल? नाही म्हणले महाराज. का म्हणत नाहीत? कारण ते जमत नाही, आपल्याला तिथं सवय नाही. तुकोबाराय बोलतात अहंकार देवाला द्या. दुसरा विषय सांगितला सर्व भावे म्हणजे तुमची वाणी देवाला द्या. ऐका नाही, तुका म्हणे वाचा करा देवाशी अर्पण. ही वाणी आपली देवाच्या चरणावर दिली पाहिजे, देवाला समर्पित केली पाहिजे आणि या वाणीने देवाचे गुण गायले पाहिजे, या वाणीने देवाचं नाव घेतलं पाहिजे, या वाणीने देवाच्या लीलाचं वर्णन केलं पाहिजे. ही वाणी देवाला समर्पित करणं आहे. सर्व भावे लक्षात ठेवा, सर्व भावे म्हणजे अहंकार द्या, तुमची वाणी द्या. मग ज्ञानोबाराय पुढे बोलतात या अहम वाचा, आणि तिसरा प्रकार सांगितला चित्त. पुन्हा तुम्ही चित्त घेऊन या, ऐका नाही, पुन्हा नंतर चित्त द्यायचंय. हे मन देवाच्या चरणावर समर्पित करायचंय. आणि एकदा मन देवाच्या चरणी समर्पित झालं की तुकोबाराय बोलतात आता कुठे धावे मन, तुमचे चरण देखलिया, भाग गेला क्षीण गेला.
तुमचे चरण देखिले.
भाग म्हणजे दुःख आणि क्षीण म्हणजे वेदना. लक्षात ठेवा, एकदा वाणी देवाला दिली, वाचा आणि चित्त देवाच्या चरणी समर्पित केलं की क्षीण भाग रहित तो जीव होत असतो, म्हणजे सुख मिळत असतं. म्हणून महाराजांनी सांगितलं वाचा देवाला द्या. आणि मग शेवटी सांगितलं अंग. अंग म्हणजे हे शरीर. लक्षात ठेवा, हे शेवटी सांगाय द्यायचं सांगितलं बरं का. आपलं असं आहे, आपण अगोदर अंग घेऊन येतो, आपलं अंग इथं येतं, पण अंगात येतं मग इथं नुसतं अंग आणलं की कळतंय तुम्हाला. लक्षात ठेवा, अरे हे अंग नंतर आणा, अगोदर अहंकार द्या, नंतर वाणी द्या, नंतर चित्त द्या, आणि मग जमलं तर कीर्तनात या, नाही आला तरी मग चालतं. हे सगळं तीन अगोदर दिल्यावर. पण भानगड आपली अशी, आपण शरीर घेऊन येतो, वाणी कुणीकडेच असते, चित्त दुसरीकडेच असतं, आणि अहंकार तिथंही फुलविलेला असतो. आपणच हार घालणार, इथल्याला नाही बरं, ऐका ना, ऐका ना, आपणच चाल म्हणणार, ऐका नाही. म्हणजे अहंकार अगोदर इथं लक्षात ठेवा. आणि ज्ञानोबाराय बोलतात नवल अहंकाराची गोष्ट, ऐका नाही बरं का चितारे महाराज, कुणाच्या मागे लागतो, बसणाऱ्याच्या नाही, ऐका नाही, सांगणाऱ्याच्या अगोदर आहे. नवल अहंकाराची गोटी विशेष न लगे अज्ञानापाठी, आणि सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटी नाचणे. महाराज हा अभिमान इतका वाईट आहे महाराज. या ठिकाणी सामान्य माणसाला तेवढा गर्व अभिमान नसतो, पण ज्याला काही येतंय त्याच्या इतका ताटाच कोणाला नसतो महाराज. ऐका नाही, गंमत अशी. आणि म्हणून ते नरकाला जाण्याचं साधन असल्यामुळे महाराज म्हणतात सुख मिळवायचंय का तर तुम्ही हे सर्व भावाने देवाची शरणागती करा. सर्व भावाने करा म्हणजे नेमकं काय काय करायचं हे मी तुम्हाला सांगितलं. अहम, वाचा, चित्त आणि अंग हे चार गोष्टी घेऊन देवाची तुम्ही शरणागती करा. सर्व भावे देवासी, हे सर्व भावाने तुम्ही देवाची शरणागती करा. आणि अशी जर देवाची शरणागती केली तर काय परिणाम होईल?
तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार.
उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार.
ओ तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार.
हरी तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार.
पार.
ओ भव दुस्तर नदीचा, भव दुस्तर नदीचा,
भव दुस्तर नदीचा, भव दुस्तर नदीचा,
ओ भव दुस्तर नदीचा, भव दुस्तर नदीचा,
भव दुस्तर नदीचा, हो भव दुस्तर नदीचा,
तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार,
तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार,
तो हा उतरील पार.
जगाचे तुकोबारायांना विचारायला सुरुवात केली, महाराज तुम्ही सांगितलं म्हणून शरण जावे सर्व भावे, या सर्व भावाने आम्ही देवाची शरणागती केली, काय होईल? ठीक आहे, माणसाचा लगेच प्रश्न असतो, महाराज अशी जर देवाची शरणागती केली तर काय होईल? महाराज त्याला उत्तर देत आहे, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा, तो असणारा हा होईल. लक्षात ठेवा, गंमत अशी, महाराजांनी इथं बारकावा सांगितला, तो म्हणजे निर्गुण निराकार आणि हा म्हणजे सगुण साकार. लक्षात ठेवा, तुम्ही जर देवाची शरणागती केली तर निर्गुण निराकार असणारा भगवान परमात्मा सगुण साकार होतो. आहे की नाही? खरं देवाच्या स्वरूपाचा विचार करीत असताना देवाचं स्वरूप कसं आहे हो?
आहे का नाही? त्या देवाच्या स्वरूपाचा विचार सांगत असताना संत वर्णन करतायत, रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया, निर्गुण हे निराकार तुची रघुराया. महाराज गंमत अशी, देवाच्या स्वरूपाचा विचार करीत असताना त्या देवाला रंगही नाही, रूपही नाही, छायाही नाही आणि वर्ण सुद्धा नाही. कळतंय तुम्हाला? असा तो देव आहे. पण तुम्ही शरणागती केली तर तो असणारा देव हा होतो. ऐका ना, हे सर्व नाम आहेत महाराज. तो हा महाराज, तो म्हणजे दूरचा आणि हा म्हणजे जवळचा, तो म्हणजे वैकुंठातला आणि हा म्हणजे पंढरपुरातला. लक्षात ठेवा, तो असणारा देव हा होईल. लक्षात ठेवा, तो हा उतरील पार. महाराज म्हणतात तुम्ही शरणागती केली तर तो भगवान परमात्मा तुम्हाला पार उतरणार आहे. कशाच्या? भवदुस्तर नदीच्या. आणि नाही शरणागती केली तर तुमची पार उतरल्याशिवाय ते राहणार नाही. कळतंय? शरण गेलात तर तुम्हाला पार उतरवीन आणि नाही गेलात तर तुमची पार उतरीन. कळतंय? दोन्ही शब्द आहेत महाराज. आणि म्हणून महाराजांनी सांगितलं तो हा उतरील पार, तो पार उतरणार आहे. कशाच्या? महाराजांनी सांगितलं भवदुस्तर नदीच्या, भव नदीच्या पलीकडे तो नेऊन सोडणार आहे. पण गंमत अशी, काही लोक होते म्हणले महाराज आम्ही पृथ्वीचा सगळा अभ्यास केलेला आहे आणि सगळ्या पृथ्वीचा अभ्यास केल्याच्या नंतर इथं वाहणाऱ्या नद्या आणि इथं असणारे समुद्र या सगळ्याचा अभ्यास आम्ही केलेला आहे. सात समुद्र आहेत आणि अनेक नद्या आहेत, पण या नद्यामध्ये ही भवनदी कुठं आहे ही अजून आम्हाला दिसलीच नाही. ज्या नदीच्या पलीकडे देव नेऊन आम्हाला उतरवणार आहे महाराज, ही नदी नेमकी उगम कुठून होते आणि अंत कुठं होतो, ही नदीमध्ये पाणी कोणतं आहे, ही नदी वाहते कुठं, या नदीमध्ये सुसरी कोणत्या, मगरी कोणत्या, लाटा कोणत्या, इथले असणारे भोवरे कोणते आणि त्या नदीच्या पलीकडे जायचंय कशाला, आहे का नाही? लक्षात ठेवा, महाराज सांगतायत तो हा उतरील पार भवदुस्तर नदीच्या, भव नदीच्या पलीकडे नेणार आहे. भव नदी म्हणजे काय, फार अवघड सांगायची गरज नाही. भव नदी म्हणजे संसार समुद्र. आणि लक्षात ठेवा, संसार म्हणजे काय, आता ते म्हणतात ते आम्हाला माहित नाही. संसार म्हणजे काय, हा लेकरं बाळ बायका पोरं गुरं ढोरं याला संसार म्हणत नाहीत, याला प्रपंच म्हणतात. संसार कशाला म्हणतात? संसार शब्दाची व्याख्या जगद्गुरु शंकराचार्य सांगतात, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे खलु दुस्तारे कृपया पाहे पार मुरारे. लक्षात ठेवा, पुन्हा पुन्हा जन्माला येणं आणि पुन्हा पुन्हा मरणं याला संसार सांगितला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल. बघा गंमत अशी, त्या भवनदीच्या म्हणजे संसार नदीच्या पलीकडे नेणार आहे. नदी म्हणलं की त्या नदीला दोन काठ असतात महाराज, एक ऐल तीर असतो आणि एक पहिलं तीर असतो. त्या नदीच्या पलीकडे देव नेणार आहे. मग या नदीचे दोन काठ कोणते? एक आहे जन्माचा काठ आणि दुसरा आहे मरणाचा. लक्षात ठेवा, हा आपल्या या संसार समुद्रामध्ये सापडलो म्हणजे एका काट्यावर आलेलो आहे.
आता दुसऱ्या काठावर जायचंय, पण त्या दुसऱ्या काठावर जाण्याच्या अगोदर देवाकडे जायचंय, लक्षात ठेवा. आणि म्हणून महाराजांनी सांगितलं, जर त्या देवाकडे तुम्ही गेलात तर तो हा उतरील पार, तो असणारा भगवान परमात्मा तुम्हाला या नदीच्या पलीकडे नेतो. महाराज, आपण वारकरी संप्रदायातली मंडळी आणि वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवता भगवान पांडुरंग परमात्मा आहे. पांडुरंग परमात्म्याने कमरेवर हात ठेवून उभा आहे. <laughs> ऐका नाही का कमरेवर हात ठेवून उभा आहे? एक जणांनी सांगितलं बरेच दिवस झाले उभा आहे, कंटाळा आला म्हणून ठेवले कमरेवर हात. असंच का? <laughs> असं नाही महाराज, देवाने कमरेवर हात का ठेवले? आद्य जगद्गुरु शंकराचार्य त्या देवाच्या दर्शनाला येत आहेत आणि मग त्या देवाच्या दर्शन करीत असताना जगद्गुरु शंकराचार्याने देवाच्या मूर्तीकडे बारकाव्यानं बघितलं आणि बारकाव्यानं बघितलं त्यांच्या लक्षात आलं देवाने कमरेवर हात ठेवलेत. का कमरेवर ठेवले त्याचं कारण सांगितलं. जगद्गुरु शंकराचार्य बोलतात, प्रमाणम भवाब्देरिदम मामकानाम नितंब कराभ्याम धृतो येन तस्मात् विधातुर्व सत्ते धृतो नाभिकोश परब्रह्मलिंगम भजे पांडुरंग. लक्षात ठेवा, जगद्गुरु शंकराचार्य म्हणतात तुमच्या देवाने कमरेवर हात का ठेवले तर त्याचं कारण सांगितलं, या भक्तांना जे देवाला शरण जात आहेत त्या शरणांगत असणाऱ्या भक्ताला भगवान परमात्मा प्रमाण दाखवतो, म्हणजे माप दाखवतो. कशाचं माप दाखवतोय? या भवनदीचं माप दाखवतो. आणि भगवान परमात्मा सांगतो, बाबा हो, जो मला शरण येतो त्याच्याकरता या संसार समुद्रातलं आणि भवनदीतलं पाणी किती आहे तर कमरा इतकं आहे. आता पुन्हा प्रश्न आहे, कुणाच्या कमरा इतकं आहे का नाही? देवाने कमरेवर हात ठेवले पण कमरा इतकं पाणी म्हणून आपल्याला सांगितलं, बाबा हो, कमरा इतक्या पाण्यात कुणीही जातं महाराज, आहे का नाही? छाती इतक्या, गळ्या इतक्या, डोक्या इतक्या पाण्यात जाण्याकरता पोहणारा लागतो, पण कमरा इतक्या पाण्यात लहान लेकरं सुद्धा जाऊ शकतात. शंकराचार्य सांगतात प्रमाणम भवाब्दे, भवाब्दे म्हणजे या संसार समुद्राचं आणि संसार नदीचं प्रमाण दाखवण्याकरता देवाने कमरेवर हात ठेवले आणि कमरा इतकंच पाणी म्हणून सांगितलं. म्हणजे कुणाच्या कमरा इतकं सांगितलं? देवाच्या नाही, जो शरण येतो त्याच्या. मग ध्रुव बाळ जरी गेला, पाच वर्षाचा असला तरी ते पाणी ध्रुवाच्याच कमरा इतकं, आणि हिरण्यकश्यप जरी गेला, हा तो म्हातारा झाल्यावर जरी गेला असला तरी त्याच्याच कमरा इतकं पाणी राहतं. आणि म्हणून देवानं कमरेवर हात ठेवलेले आहेत. म्हणून महाराज म्हणतात तो हा उतरील पार, तो तुम्हाला पार उतरणार आहे, भवनदीच्या पलीकडे नेणार आहे. आणि भवनदीच्या पलीकडे नेण्याकरता त्याच्याकडे काय आहे हो? म्हणले नाव आहे. ज्ञानोबा ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायामध्ये वर्णन करतायत, नामाची या सहस्त्रवरी नावा या अवधारी, ते सजोन या संसारी तारू झालो, सडे जे देखिले ते ध्यान कासे लाविले, परिग्रही घातले तिरियावरी. लक्षात ठेवा, ज्ञानोबाराय सांगतात भगवान परमात्म्याच्या नामरूपी नौकेमध्ये या भक्तांना तो बसवतो आणि नामरूपी नौकेमध्ये जो जीव बसतो तो बुडण्याची शक्यता नसते. लक्षात ठेवा, देवाच्या नामरूपी नौकेमध्ये आपल्याला बसता आलं पाहिजे. आणि म्हणून भगवान परमात्मा तुम्ही शरण गेलात की त्या नौकेमध्ये बसून तुम्हाला पलीकडे नेतो. तुकोबाराय संत वर्णन करतायत, तारू भला पांडुरंग पाव भिजो नेदी अंग. लक्षात.